पश्चिम बंगालमधून सुमारे पंचावन्न प्रवासी भाविकांना घेऊन निघालेली बस नाशिकमधून देवदर्शन करून पेठमार्गे गुजरातच्या सोमनाथ तीर्थक्षेत्राकडे जात होती. रविवारी एकवीस जानेवारी रोजी संध्याकाळी पेठजवळ कोटंबी घाटातील धोकादायक चढावर असलेल्या तीव्र वळणावर ही बस चालकाचा ताबा सुटल्याने उलटली. यामुळे बसमध्ये असलेल्या सुमारे पंचावन्न ते साठ प्रवाशांपैकी एक्केचाळीस प्रवासी जखमी झाले. त्यापैकी तेवीस प्रवासी गंभीररित्या जखमी झाले असून एकतीस जणांवर नाशिकच्या शासकीय जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आली. सोमनाथ मंदिर गुजरातच्या सौराष्ट्र प्रदेशातील वेरावळ जवळ प्रभास पाटण येथील समुद्र किनाऱ्यालगत आहे. पश्चिम बंगालचे भाविक शिर्डी मार्गे नाशिकमध्ये रविवारी सकाळी आले होते. येथील पंचवटी तपोवन परिसरात देवदर्शन घेतल्यानंतर या भाविकांनी सोमनाथ मंदिराच्या दिशेने प्रवास सुरू केला होता. संध्याकाळी साडेपाच ते सहाच्या सुमारास ही बस पेठ जवळच्या कोटंबी घाट चढत असताना अखेरच्या टप्प्यावरील तीव्र चढ व धोकादायक वळणावर बस चालकाचा ताबा सुटला. त्यामुळे बस उलटून अपघात झाला. बसमध्ये बसलेले महिला पुरुष प्रवासी गंभीररित्या जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच एकशे आठ आपत्कालीन वैद्यकीय सेवा देणाऱ्या पाच रुग्णवाहिका व एकशे दोन टोल फ्री क्रमांकाच्या दोन रुग्णवाहिकांसह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळापासून जवळच असलेल्या पेठ ग्रामीण रुग्णालयात गंभीर जखमींना सर्वप्रथम हलवण्यात आले. तिथे वैद्यकीय उपचार केल्यानंतर रुग्णवाहिकेतून पुढील उपचारासाठी रात्री साडेआठच्या सुमारास नाशिक शहरातील जिल्हा रुग्णालयात रुग्ण दाखल होण्यास सुरुवात झाली. एका पाठोपाठ एक पाच ते सहा रुग्णवाहिकांमधून रुग्णांना दाखल करण्यात आले. तातडीने या सर्व रुग्णांवर आपत्कालीन व अपघात कक्षात उपचार सुरू करण्यात आले. यापैकी पंधरा ते वीस प्रवासी गंभीररित्या जखमी असून यामध्ये महिला भाविकांचाही समावेश असल्याचे सूत्रांनी सांगितले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.